नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच येत्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. साधारणतः आता सध्या सुरुवात झालेली आहे. विदर्भाकडून पावसाला हलक्या मध्यमची सुरुवात झालेली आहे आणि संपूर्ण कोकणपट्टीत हलका मध्यम पाऊस सध्या सुरू आहे. सध्या ह्या मॉडेलनुसार तर पाहायला गेलं तर मध्य महाराष्ट्रामध्ये थोडंसं कमी आहे पाऊस आणि पश्चिमेकडून पावसाचा जोर वाढतो आहे आणि पूर्वेकडून सुद्धा पावसाचा जोर वाढत आहे. एकंदरीत ह्या हवेच्या प्रणालीनुसार पाहायला गेलं परत एकदा कमी दाबाचे क्षेत्र बंगालच्या उपसागरामध्ये तयार होताना दिसत आहे. त्यामुळे पावसाची शक्यता परत वाढत जाणार आहे. सध्या विदर्भाच्या बाजूने नांदेड, चंद्रपूर किंवा नागपूर ह्या दिशेने अकोला, उत्तर महाराष्ट्र, अकोला, छत्रपती संभाजीनगर ह्या भागातून हलक्या मध्यमच्या पावसाचे ढग तयार होताना दिसत आहेत. ते रात्रभर संततधार पाऊस देण्यासाठी तयार आहेत. इकडे शिवणी, वाराशिवनी, केवलारी ह्या परिसरातून रात्रीतून मध्यम ते जोरदार पाऊस व्हायची शक्यता आहे. गोंदिया, डोंगरगड, भंडारा, उमरखेड या घोटी ह्या भागातून सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस रात्रीतून संभवत आहे. आदिलाबाद, वाणी, चंद्रपूर, यवतमाळ ह्याही भागातून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता रात्रीतून बनत आहे. वारुड, आर्वी, कोंडली, वर्धा, नागपूर, उमरखेड, सासूर ह्याही भागात हलका मध्यमचा पावसाची शक्यता रात्रीतून आहे. अमरावती, करंजे, यवतमाळ, वर्धा, आर्वी ह्याही भागातून अचलपूर मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता रात्रीतून दिसत आहे. उमरखेड, हिंगोली, पुसाड, वाशिम, आदिलाबाद ह्याही भागातून मध्यम ते काहीसा जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता वाटत आहे. चिखली, लोणार, जिंतूर, हिंगोलीला हलकासा पाऊस वाटतोय. वाशिम, पुसाड आणि त्या भागातून वाशिम पुसाडच्या भागातून मध्यम ते जोरदार पाऊस दिसत आहे. खामगाव, अकोला, अकोट, बुरहानपूर ह्या भागातून हलका मध्यमचा पाऊस दिसत आहे. परळी, अहमदपूर, उदगीर या भागातून सुद्धा हलका मध्यम पाऊस दिसत आहे. पेठ काही झाला तर पाऊस व्हायची शक्यता रात्रीतून. लोणार, जिंतूर, परभणी ह्याही भागातून माजलगाव ह्या भागातून हलकासा मध्यम पाऊस शक्यता दिसून येत आहे. आणि उर्वरित भागात काहीसा पावसाची शक्यता जरी कमी असली तर अधूनमधून हलक्याच्या सरी येत जातील. तो भाग म्हणजे जळगाव, मालेगाव, नंदुरबार, बडवानी, सुरत या भागातून थोडासा कमी पावसाची शक्यता दाखवते.
इकडे मुंबई, दापोली, पुणे परिसरामधून सुद्धा मध्यम ते जोरदार, काहीच्या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता पण दाखवत आहे. नगर, अकलूज, बीड परिसरात हलकासा पाऊस दाखवतोय. रत्नागिरी ते पणजी पट्ट्यातून मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता कायमच आहे. कोल्हापूरच्या पश्चिम भागातून पावसाची शक्यता जास्त बनते. निपाणी, बेळगाव, सावंतवाडी याही भागात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता कायम आहे. इकडे सांगलीच्या पूर्व बाजूस आणि कर्नाटकाच्या इथं पूर्व बाजू काही काय केलं तर हलका मध्यमचा पाऊस आहे. गोवा ते कारवार या परिसरात कर्नाटक साईडला आणि कुमटा शिरशी, सागरा याही भागातून सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता रात्रीतून आहे. त्यातल्या त्यात दापोली, साताराचा पश्चिम भाग, रत्नागिरी, सांगलीचा पश्चिम भाग, कोल्हापूरसहित मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. सावंतवाडी, गोवा परिसर, गोकाकचा पश्चिम भाग, हुबळी, शिर्शी मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. तिथून पुढे लोणार, पुसाड, आदिलाबाद, नांदेड, चंद्रपूर मध्यम स्वरूपाचा काहीसा हलकासा मध्यमसा स्वरूपाचा पाऊस रात्रीतून आहे. नागपूर, गोंदिया, वर्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. हे झाला दोन मॉडेलचा अंदाज. उद्यापासून पावसाचा जोर वाढतोय का तर कमी दाबाचे क्षेत्र परत एकदा अरबी बंगालच्या उपसागरामध्ये तयार होताना दिसत आहे. त्यामुळं पावसाची शक्यता उद्यापासून वाढायची आहे. आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करत चला. उद्यापासून नंदुरबार, मालेगाव, जळगाव, खंडवा, सुरत, वलसाड ह्या भागात मध्यम मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस शक्यता दाखवत आहे. पालघर, मुंबई, पुण्याचा भाग, नाशिकचा दक्षिण भागसुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता दाखवतोय. अमरावती, नागपूर, चंद्रपूर, आदिलाबाद, कापशी, गोंदिया ह्याही भागातून मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता दाखवत आहे. रामगुंडम, सिद्धपेठ, वरगाव, बिदर, नांदेड याही भागातून मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता उद्याच्या भागात बनणार आहे. चंद्रपूर, कापसी, कांकेरला सुद्धा मध्यम ते मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता उद्या बनत आहे. पुणे, सातारा, अकोला, सोलापूर, लातूर, बीड, अहमद मध्यम काहीसा हलकासा मध्यमचा पाऊस शक्यता कायम आहे. साताराचा पश्चिम भाग, पुण्याचा पश्चिम भागात मुसळधार पावसाची शक्यता कायम आहे. सांगली, विजापूर, गोकाक, बागलकोट, सोलापूर, अकलूज, कलबुर्गीला मध्यम स्वरूपाचा किंवा हलक्याशा स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी परिसरातून तसेच मुंबई, खोपोली, जुन्नर, खेड या परिसरातून मध्यम ते जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता बनत चाललेली आहे. गोरेगाव, चिपळूण, साताराचा पश्चिम भाग, कराडचा पश्चिम भाग याही भागातून मध्यम ते मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता बनते.
राजापूर, सावंतवाडी, कोल्हापूरचा पश्चिम भाग, निपाणीचा पश्चिम भाग, बेळगावचा पश्चिम भागातून सुद्धा मध्यम ते मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता सांगत बनत आहे. इकडे सावंतवाडी, पणजी, गोवा साईट, रेवणा, दांडेली, बेळगावचा पश्चिम भागातून सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता. सांगली, जत, विटा, विजापूर ह्याही भागात हलका मध्यम पावसाची शक्यता कायम आहे. सांगलीचा पश्चिम भागातून पावसाची शक्यता जास्त आहे. वडूज, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, इंदापूर, बारामती ह्या भागात हलकासा पाऊस, काहीसा भारीतली सरी मध्ये मध्ये येण्याची शक्यता आहे. आणि एकंदरीत सांगायचं झालं तर आजच्यापेक्षा उद्यापासून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. धन्यवाद. अनेक ह्या मॉडेलनुसार म्हणजे JFS मॉडेलनुसार उद्याचा अंदाज पाहायला गेला तर कोकणपट्टी घाटमाथ्याला पाऊस मुसळधार अतिमुसळधार दाखवत आहे आणि जळगाव ते पूर्व विदर्भात पाऊस मध्यम ते जोरदार स्वरूपाचा दाखवत आहे. वाऱ्याचा वेगही भयानक दाखवत आहे, म्हणजे ताशी 60च्या पुढे 35पासून 60पर्यंत दाखवत आहे. आणि इकडे सांगलीचा पूर्व भाग किंवा सांगलीचा परिसरातून सोलापूर, कलबुर्गी, लातूर या परिसरातून उष्णता म्हणजे सूर्यप्रकाश पण पडणार आहे. धन्यवाद. आजच्याप्रमाणे सूर्यप्रकाशयुक्त वातावरण उद्याही राहणार आहे आणि तिथून पावसाला दुपारच्या पुढे सुरुवात होणार आहे, असंही हे मॉडेल दर्शवत आहे. धन्यवाद.